हिवरखेड येथील राजस्थानी समाज मंडळातर्फे श्रीमद भागवत कथा तसेच श्रीराम दरबार मूर्ती स्थापना व प्राणप्रतिष्ठेचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने मधुबन मथुरा येथील पंडित श्री त्रिलोकीनाथ शास्त्री यांच्या सुमधुर वाणीतून श्रीमद भागवत कथेचे वाचन या स्थानिक माहेश्वरी भवन येथे होणार आहे. त्या अनुषंगाने 15 जानेवारीला शंकर संस्थान देवळी वेस येथून वेदपाठी पुरोहितांकडून मंगल कलश स्थापना यजमान नवल टावरी दाम्पत्यांच्या हस्ते पार पडली. यावेळी असंख्य समाज बांधवांची उपस्थिती, भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. 21 जानेवारी रोजी राम दरबारची नगर प्रदक्षिणा होणार असून 22 जानेवारीला श्रीराम दरबार मूर्तीची पूर्णाहुती व प्राणप्रतिष्ठा होणार आहे. या भागवत कथेचा पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.